ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
जयदीप आपटे याच्या अटकेनंतर पहा काय म्हणाले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्यानंतर याचे तीव्र पडसाद महाराष्ट्रात उमटले. यानंतर हा पुतळा तयार करणारा शिल्पकार जयदीप आपटे यास पोलिसांनी अटक केलेली आहे. या अटकेनंतर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय म्हणाले पहा.
मी परवाच्या दिवशी सांगितले होतं की पळून पळून कुठे जाणार, शेवटी पोलीस आमचं गृहखातं आहे, त्यांनी त्याला अरेस्ट केलेली आहे, त्याच्यावर कडक कार- कारवाई होईल आणि जे काही यापुढे चौकशी होईल, कठोर कारवाई होईल. कुणालाही यामधून क्षमा नाही, कुणालाही सरकार सोडणार नाही. आणि म्हणून जे लोक काय काय अफवा पसरवत होते त्यांना एक मोठी चपराक या माध्यमातून मिळालेली आहे. आणि या ठिकाणी आमचं सगळ्यांनाच सांगणं आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे. त्यांच्याबद्दल खूप प्रत्येकाच्या मनामध्ये एक श्रद्धा आहे आणि जे काही झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे, परंतु त्याचं राजकारण करणं त्याहीपेक्षा दुर्दैवी आहे. म्हणून आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य दिव्य पुतळा त्याच ठिकाणी रुबाबात कसा उभा राहील यासाठी आम्ही सगळे.
मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्यानंतर राज्याच्या राजकारणात याचे तीव्र पडसाद उमटले. आरोप प्रत्यारोप झाल्यानंतर खुद्द देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील या संदर्भात माफी मागितली. यानंतर अखेर पोलिसांनी शिल्पकार जयदीप आपटे यास अटक केलेली आहे. या प्रकरणानंतर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.